आजचे कांदा बाजार भाव, आवक घटल्याने भावात मोठा बदल. बघा आजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सुरुवात करूया.
सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय.
सोलापूर आवक 12,000, किमान दर 500, कमाल दर 3500, सर्वसाधारण दर 2500. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. खेड चाकण आवक 400, किमान दर 2000, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2500. चॅनलला सबस्क्राईब करा रोजच्या बाजारभावासाठी. अकोला आवक 545, किमान दर 2000, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2600. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजारभाव. बाकी तुम्हाला जे व्हिडिओ लागत असतील शेती संबंधित ते तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. आता पावसाळी अधिवेशनच्या शेतकऱ्यासाठी काय निर्णय आहे हा व्हिडिओ लवकर उद्या येईल, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढे लासलगाव विंचूर आवक 7700, किमान दर 1200, कमाल दर 3212, सर्वसाधारण दर 2900. लासलगाव उन्हाळी कांदा आवक 6000, किमान दर 1100, कमाल दर 3100, सर्वसाधारण दर 2900. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे शेतकऱ्यांसाठी, त्यामुळे सबस्क्राईब करा नक्की. पुणे पिंपरी आवक 2, किमान दर 2700, कमाल दर 2900, सर्वसाधारण दर 2800. पुढे सबस्क्राईब करा. साक्री लाल कांदा आवक 4100, किमान दर 3200, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2655. जळगाव लाल कांदा आवक 7600, किमान दर 600, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1682. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.